तर नमस्कार मित्रांनो, आज होता रविवार आणि मित्र म्हणला चल माझ्यासोबत आपल्याला कोंढव्याला जायचं आहे. तर निघालो आम्ही. तर गे निघालो त्याच्यासोबत रस्त्याने. रस्त्याने ट्रॅफिक पण कमी होतं, त्यामुळे लवकर पोहोच पोहोचणार होतो आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं. आलो कोंढव्याला आलो. मग पुढं हा बघू शकता कोंढव्याचा हा चढ कसा आहे कोंढवा. तर मित्राचं कोंढव्याचं काम करून आम्ही निघणार होतो. मित्र म्हणला चल आपल्याला हिंजवडीला जायचं आहे. मग निघालो हिंजवडीला कोंढव्याचं काम करून. आम्हाला इथे ट्रॅफिक लागलं होतं, पण हिंजवडीला जाता जाता रस्त्यात एक नवीनच दृश्य दिसलं. हे बघू शकता, डॉगेश भाई ऑन टॉप. हे फक्त पुण्यातच दिसू शकते. डॉ डॉगेश भाई. मग हे दृश्य आम्ही क मोबाईलमध्ये कैद करून निघालो आमच्या रस्त्याने. पुढं मग चांदणी चौकातून चाललो होतो हिंजवडीला. हिंजवडीचे हिंजवडीला मित्राचं काहीतरी काम होतं. काम करून आम्ही निघालो परत घराकडे. घराकडे येताना एक नवीनच विषय झाला मित्रांनो. असा विषय असा झाला की आम्हाला पकडले पोलिसांनी, मागत होते लायसन. हे बघू शकता, नळ स्टॉपला पोलिसांनी पकडलेले आहे. लायसन त्यांना दाखवले आणि आम्ही तेथून निघून आलो. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.